Aai Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे बटाट्याचा ठेचा. तर इथे मी बटाटी दोन घेतले. नेहमीच आपण बटाट्याची भाजी खातो, आपण एकदा बटाट्याचा ठेचा बघा, टेस्ट खूप छान आणि पारंपरिक पद्धतीने आहे आणि एकदम स्वच्छ धुतलं एक ते दोन पाण्याने. आणि तुम्हाला साल पाहिजे तर साली सकट घ्या, टेस्ट खूप जास्त येतो. पण मी इथे साल काढलेली आहे. असं इथे बटाटा आहे ना कट करायचं, छोटं छोटं पीस करायचं, जास्त पण नाही. आणि तुम्ही बटाटा आहे ना, अमरावती पण बटाटा असतो, नाशिकचा बटाटा, हे खूप छान बटाटे असतात. इथे बटाटा कट करून झालेला आहे. तर आपण आहे ना इथे टेचून घ्यायचा. टेचून आहे ना ठेच खूप छान येतो. तुम्हाला मिक्सरला लावायचं आहे तर मिक्सरला पण लावू शकता. बघा टेचून घेतलेलं आहे. तर आहे ना छोटं छोटं पण असं बटाटे करायचे आणि मोठं पण पाहिजे, एकदम क्रंची करून घ्यायचं. इथे बघा बटाटे आहेत ना अशी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवायचा आणि तो पाणी काढून कोरडा करून घ्यायचा. इथे दोन तीन हिरव्या मिरच्या घ्यायच्या आणि लसणाच्या पांगल्या दहा बारा आहेत. हा आपण आहे ना ठेचा बनवून घ्यायचा. इथे मिरची आणि लसूण टेचलेले आहे बघा, एकदम क्रंची असं टेचून घेतलेले आहे. इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तेल टाकलेला आहे. इथे आपण मोहरी टाकायची, मोहरी छान अशी तडतडली पाहिजे आणि फोडणीचा खमंग असा खुशबू आला पाहिजे. इथे जिरं टाकायचं, जिरं पण छान असं तडतडलंय. इथे कढीपत्ता टाकायचा आणि इथे आहे ना मिरची आणि लसूण टेचलेली आहे ती टाकायची. इथे तुम्हाला कांदा टाकायचा असेल तर कांदा पण टाकू शकता, पण मी नाही टाकलाय कारण जुन्या पद्धतीने एकदम पारंपरिक असा ठेचा बनवायचा आहे बटाट्याचा आणि टेस्ट एक नंबर येतो. तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने बघा, नक्की बनवा आणि ट्राय करा. नेहमीच बटाट्याची भाजी खाऊन बघा कंटाळा येतो, म्हणून असं काहीतरी वेगळ्या पद्धतीने बनवून बटाट्याचा ठेचा खूप छान लागतो भाकरीबरोबर, भाताबरोबर.
इथे हल्दी पावडर टाकलेली आहे. तुम्हाला लाल मिरची पावडर टाकायची असली तरी पण टाका. मी इथे हिरवी मिरची टाकलेली आहे. असा छान खुशबू बघा खमंग येतोय. तर इथे आपण बटाटी तोडून घेतलेली आहे, ती टाकायची. आणि मीठ आहे ना नंतर टाकायचं आहे लास्टला, कारण मीठ टाकल्यानंतर आहे ना व्यवस्थित बटाटे शिजत नाही. छान असा बटाटा तेलावर परतून घ्यायचा. इथे बघा एक दहा मिनिटं आहे ना ढाकण लावून हे वा बटाटे आहे ते वाफवून घ्यायची. मिनिटं झालेली आहेत आणि खूप असा ठेचा खूप छान शिजलेला आहे आणि खुशबू पण छान सुटलेला आहे. इथे चवीनुसार मीठ टाकायचा, कारण बटाटा आहे ना पहिले मीठ टाकल्यानंतर शिजत नाही म्हणून नंतर टाकलाय. चवीनुसार मीठ टाकायचा. मीठ टाकल्यानंतर एक दोन सेकंड परतून घ्यायचं छान तेलात. इथे तुम्ही बघाल बटाटा किती छान शिजलेला आहे. इथे कोथिंबीर टाकायची, भरपूर अशी कोथिंबीर टाकायची ठेशाला, मग ठेशाला खूप टेस्ट छान येतो. तर इथे बघा बटाट्याचा ठेचा इथे असा पूर्णपणे पारंपरिक पद्धतीने आणि आपल्या पहिल्याच्या जमान्यात असं करायचा ठेचा असा झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.